MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पत्रकार संरक्षण समितीच्या तुळजापूर तालुका अध्यक्षपदी श्री वीरभद्र उर्फ सतीश अण्णा पिसे यांची निवड करण्यात आली. ही निवड महाराष्ट्र राज्य पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष विनोद पत्रे यांनी नियुक्तीपत्र देऊन केली. जळकोट प्रतिनिधी सचिन कदम. या निवडीमुळे जळकोट येथील बॅडमिंटन ग्रुप व गणेशदादा सोनटक्के मित्रमंडळाच्या वतीने अध्यक्ष व कार्यकारिणीवर निवड झालेले सचिन व्ही कदम यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी साने गुरुजी कथामाला पुरस्कार प्राप्त पार्वती कन्या प्रशालेचे सहशिक्षक विजयकुमार मोरे यांचाही यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गणेशदादा सोनटक्के, तुळजापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट आशिष सोनटक्के, मेघराज किलजे, अरुण लोखंडे, विठ्ठल मोरे, बालाजी पाठक, दिनकर कलाल, तानाजी गंगणे, महादेव पवार, सचिन कदम, ब्रह्मानंद कदम, अमर खारे, नागनाथ किलजे, स्वामी सर, घोटाळे सर, प्रवीण सगर व इतर मान्यवर उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.